कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. रत्नागिरी शहरापासून जवळच असलेल्या भाटे येथील झरी विनायक मंदिरासाठी भाटकर कुटुंबानं जागा देऊन चांगलं काम केलं असल्याचं प्रतिपादन माजी मंत्री आमदार रविंद्र चव्हाण यांनी व्यक्त केलं आहे.
साहेब, आज अ, वेगळ्या धार्मिक कार्यक्रमाला या ठिकाणी आपण पोहोचला आहेत. अ, काय मनामध्ये भावना आहे, काय सांगाल?
हे खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे की वर्षानुवर्ष हे गणेश मंदिर जे आहे, या गणेश मंदिरामध्ये येता जाताना जेव्हा कधी भाट्यामध्ये येण्याची संधी मिळते तेव्हा या मंदिरामध्ये नतमस्तक नेहमीच होत असतो. निसर्गाच्या सानिध्यात असणारं आणि आता एक नव्याने तयार झालेलं हे एक सुंदर असं मंदिर रत्नागिरीकर असतील किंवा महाराष्ट्रातील बऱ्याच भाविकांची ही एक श्रद्धा आहे. भाटकर कुटुंबांनी ही जागा जी आहे ही जागा ही मंदिरासाठी देणं हे एकतर फार मोठं काम असं मला वाटतं. आजकाल जागा एखादी इंच इंच जागांसाठी ज्या ठिकाणी वाद होतात त्या ठिकाणी तिन्ही पिढ्या एकत्र येऊन असा निर्णय करणं, ज्येष्ठ असतील आणि आत्ताच्या नवीन पिढी अशा तिन्ही पिढ्या एकत्र येऊन जर असा निर्णय एखाद्या मंदिरासाठी जागा देणं असा जर करत असतील तर ते फार मोठं काम आहे. आणि खरं तर या कार्यक्रमाला मला यायला मिळालं हे मी माझं स्वतःचं भाग्य समजतो आणि म्हणूनच मी आज या ठिकाणी आलो.
सर, अ, राजकीय प्रश्न की अ, संजय केळकरांनी ठाण्यात असं म्हणालं होतं की अ, आपला महापौर व्हावा आणि ठाणे हा आपला बालेकिल्ला आहे. आज गणेश नाईक सुद्धा असं म्हणाले की प्रत्येकाला पक्ष होण्याचा अधिकार आहे आणि तो मिळालाच पाहिजे.
खरं तर मी आपणा सर्वांना माहीत आहे की संपूर्ण देशभर संघटन पर्व सुरू आहे आणि संघटन पर्वाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी प्राथमिक सदस्यता अभियान करत आहे, सक्रिय सदस्यता अभियान करत आहे आणि त्याचबरोबर मंडल गठन, यानंतरच्या काळातलं जिल्हा गठन या सगळ्या प्रक्रिया सुरू आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टी पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून विशेष प्रयत्न करत आहे आणि तुम्हाला माहीत आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छोट्या छोट्या कार्यकर्त्यांपासून सर्व नेते मंडळी यांनी सगळ्यांनी प्रचंड मेहनत करून जानेवारी महिन्यापासून आजपर्यंत दीड कोटी प्राथमिक सदस्य केलेले आहेत.
दीड ते तीन कोटीच्या जवळपास सक्रिय सदस्य करण्याचं एक लक्ष डोळ्यासमोर ठेवलं आहे. एक कोटीपेक्षा जास्त सक्रिय सदस्य ऑलरेडी झालेले आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रक्रिया आणि प्रक्रियेचा भाग म्हणून प्रत्येक जण, प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पक्ष आणि पक्षाची असणारी जी स्ट्रेंथ आहे ती कशी वाढावी यासाठी सातत्याने प्रयत्न करतोय.
भाजपसमोर तीन कोटी सक्रिय सदस्य करण्याचं लक्ष्य असल्याचं माजी मंत्री आणि भाजपचे कार्यकारी अध्यक्ष आमदार रविंद्र चव्हाण यांनी रत्नागिरी येथे पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं आहे.
आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता ज्या ताकदीने काम करतोय ती ताकदीने महायुतीचे सरकार जे आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातलं जे सरकार आहे, त्या सरकारच्या नेतृत्वामध्ये जे शंभर दिवसामध्ये निर्णय घेतले गेलेले आहेत, हे निर्णय खालीपर्यंत सामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही सुद्धा प्रत्येक कार्यकर्त्याकडे आणि पदाधिकारी आहे. त्यामुळे हे सर्व विषय करत असताना राजकीय प्रश्न विचारणं पत्रकारांनी आणि त्याला राजकीय उत्तर देणं हे स्वाभाविक आहे, परंतु या संदर्भातले सर्व निर्णय जे असतात ते निर्णय वरिष्ठ पातळीवरती घेतले जातात आणि वरिष्ठ पातळीवरती या संदर्भातले ज्या ज्या वेळेला निर्णय घ्यावे लागतात त्यावेळेला केंद्रीय असणारं पार्लमेंटरी बोर्ड आणि महाराष्ट्रातलं असणारं पार्लमेंटरी बोर्ड हे एकत्रपणे या संदर्भातले निर्णय हे घेत असतात. धन्यवाद.
काँग्रेसचे अध्यक्ष अ, खरगे असं म्हणाले की विधानसभेला सर्वात मोठा घोटाळा हा महाराष्ट्रात झाला. अ, महाराष्ट्रामध्ये पन्नास पंचावन्न लाख मतदार कसे वाढले?
<coughs> खरं तर दोन गोष्टी असतात. निसर्गाचा नियम आहे. निसर्गाचा नियम असा आहे की आपल्याला सर्वांना माहीत आहे की लोकसंख्या ही वाढत असते. आता वाढलेली लोकसंख्या जी आहे त्या वाढलेल्या लोकसंख्येमध्ये अठराच्या नंतरचे असणारे असे मतदार जे आहेत त्यांची नोंदणी ही ऑफिशियली आपणही पत्रकार म्हणून त्याची प्रसिद्धी करता की नवीन मतदार नोंदवला गेला पाहिजे आणि नवीन मतदार नोंदवण्याची प्रक्रिया चालते. स्थलांतरित झालेले मतदार जे आहेत त्या संदर्भात सुद्धा वारंवार अभियान चालवत असतात आणि आपल्याला माहीत आहे की स्थलांतरित मतदार यांची नोंदणी होते, परंतु त्यांचं पूर्वी ज्या ठिकाणी मतदान असतं त्याचं डिडिक्शन ज्याला म्हणतो ते बाद करणं हे होत नाही. त्यामुळे काय होतं की मतदार जे आहेत वाढीव मतदार दिसतात, परंतु ज्यांचा रद्द करण्याचे जे असतात ते त्या ठिकाणी राहतात. त्यामुळे कुठेतरी कॉन्ट्रोवर्शियल बोलणं ज्याला म्हणतात ते बोललं पाहिजे म्हणून बोलायचं, जी ज्याची आपल्याला सुद्धा कल्पना आहे की मतदार अठरा ते पंचवीसच्या वयोगटामध्ये जे वाढतात त्यांची नोंदणी हे करणं, आणि आता तर एवढं सोपं झालं आहे की ते घरातूनच करता येतात, ऑनलाईन करता येतात. त्यामुळे ऑनलाईन पद्धतीने या सगळ्या प्रक्रिया केल्या जातात. त्यामुळे कुठेतरी एवढा मोठा पराभव झाल्यानंतर असं बोलणं हे स्वाभाविक आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.